नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलेला आहे. तर तो व्हिडिओ आहे जो स्मार्टफोन, तो आपण त्याचा वापर नेमका आपण कशा पद्धतीने केला पाहिजे आणि आपल्याला घर बसल्या खरोखर त्याच्यामधून आपल्याला इन्कम मिळते का, आपल्याला काही पैसे मिळतात का आणि त्याचा आपल्याला काय फायदा होतो. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात सांगते, मोबाईल हा जेवढा चांगला तेवढा वाईट. तो कोणासाठी असो, लहानांसाठी असो, मोठ्यांसाठी असो, मध्यमवर्गीय जे एज लोक आहेत, प्रत्येकासाठी मोबाईल हा जेवढा चांगला आहे तितकाच तो धोक्याचा पण आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते की बघा, मोबाईलवरती आपण जे काही आपण जे आपल्या एजचे लोक आहेत ते काहीतरी कमवतात आणि ते मोबाईलवरती आपल्याला कमवता येतं. पण तुम्ही जर असा विचार केला की अरे यार मोबाईलवरती आपण काय करू शकतो, काहीच नाही, याला मेसेज कर, त्याला मेसेज कर, याला कॉल कर, त्याला कॉल कर, आपल्या मित्रमैत्रिणींना फ्रेंड सर्कलमध्ये ते सगळे कामात असतात, ते कमवत असतात आणि आपणच फक्त रिकामे असतो मोबाईल घेऊन बसलेले. तर ते कुठेतरी आपण टाळलं पाहिजे, आपण कुठेतरी युक्ती लढून त्यांच्यापेक्षा हुशार बनलं पाहिजे. मग ते हुशार जर आपल्याला बनायचं म्हटलं तर त्याच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, असं तसं नाही तर मोबाईलवरती त्यांना गुड मॉर्निंग आणि गुड नाईटचा मेसेज टाकण्याऐवजी आपल्या business चा मेसेज टाका, digital मार्केटिंगचा. मग बघा त्यांना कसं वाटतंय ते आणि आपल्याला कसं पॉवरफुल वाटतंय ते. तर तेवढा मोबाईल हा तेवढाच पॉवरफुल आहे. तुम्ही business साठी जर यूज करत असाल, वापरत असाल तर खरोखर मोबाईलमुळे आपल्याला फायदा होतोच होतो. कारण आपण मोबाईलवरती जवळपास नव्याण्णव टक्के काम करू शकतो. तुम्हाला असं वाटत असेल की लॅपटॉपची गरज आहे का, तर digital मार्केटिंगमध्ये कुठेही लॅपटॉपची गरज नाही. फक्त आणि फक्त मोबाईलवरतीच ते सगळं होतं. मी स्वतः करते मोबाईलवरती, त्याच्यामुळे जरी लॅपटॉप असेल तरी लॅपटॉप फक्त मी लॅपटॉपचा वापर फक्त इंस्टाग्राम आणि फेसबुक जे काही व्हिडिओ बनवणं आहे, यूट्यूब, त्याच्यासाठीच मी यूज करते. पण digital मार्केटिंगसाठी मी लॅपटॉप यूज करत नाही, कारण सगळ्याच गोष्टी मोबाईलवरती अवेलेबल आहे. जेव्हा नवीन लोकांना मी शिकवत असते ना, त्यावेळेस त्यांना जे लॅपटॉपवरती जेवढं अवघड आहे ना तेवढं मोबाईलवरती सोपं आहे आणि नवीन लोकांना मोबाईलवरती शिकवणंही खूप सोपं जातं. म्हणूनच आपण मोबाईलचा वापर केलाच पाहिजे आणि ह्या मोबाईलच्या वापरामुळे आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाता येतं. जे अनोळखी असतात ते अनोळखी लोकांपर्यंत आपण जाऊन आपला business वाढवला पाहिजे आणि त्याचा फायदा आपल्याला झालाच पाहिजे. कारण त्यांनी काय होतं माहिती आहे का, जे काही आपण दुसऱ्यांना मेसेज करण्याऐवजी जर आपण स्वतः digital marketing केलं आणि आपण जर आपला business वाढवत असेल, आपण business करत असेल, तर मला सांगा जर आपल्याकडं कस्टमर बेस असेल तर आपण त्यांना मेसेज करू का गुड नाईट आणि गुड मॉर्निंग? नाही ना. कारण अरे यार आपण खूप बिझी झालेलो आहोत, आपल्याला वेळच नाही आहे त्यांच्याशी गप्पा मारायला, मग कशाला आम्ही त्यांच्याशी गप्पा मारायच्या? नाही ना. त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपला business हा वाढवलाच पाहिजे, आपला business हा मार्केटमध्ये घेऊनच गेला पाहिजे आणि त्याच्यामधून प्रॉफिट झालंच पाहिजे. स्वतःशी चॅलेंज करा, नाही जिंकलं तर मग बोला. खरोखर तुम्हाला असं वाटत असेल पण ह्या मोबाईलवरून खूप सारा फायदा होतो. ते आपल्याला खूप म्हणजे असं वाटतं की आपण ते इझिली घेतो, पण ते इझिली आहे ना कधीच घ्यायचं नाही. कोणतीही गोष्ट साध्या सिंपल पद्धतीने जेव्हा घेऊन जातो ना ते कुठेतरी आपल्याला नडतं, पण त्याच गोष्टीवरती विचार करून काहीतरी काम करून त्या कामानिमित्त त्या गोष्टीपर्यंत पोहोचलं तर त्याचा आपल्याला भविष्यात फायदा होतो. मग तो फायदाच करून घेण्यासाठी आपण कुठेतरी लोकांपर्यंत गेलं पाहिजे, लोकांना आपला business कळवला पाहिजे, आपण काय करतो काय नाही करीत ही चार लोकांना माहीतच पडलं पाहिजे. जर त्यांना माहीत नसेल तर ते कसे काय येतील आपल्याकडे सांगा बरं, नाही येणार ना. तर मित्रांनो त्याच्यासाठी आपण काय करायचं, ह्या मोबाईलचा वापर हा खूप चांगला प्रकारेही होतो, वाईटही होतो, त्याचे दुष्परिणाम वाईटही होतात चांगलेही होतात. मग आता तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचे, चांगले दुष्परिणाम घडवायचे आहेत का वाईट घडवायचे आहेत, हे तुमच्यावरती डिपेंड आहे. तुम्ही काय करायचं, तर आम्हाला एकच करायचं आहे, आम्ही निश्चय केलाय आहे ना मोबाईल माझ्याकडे, ठीक आहे, तो दहा हजाराचा असो पाच हजाराचा असो कसलाही मोबाईल असो, मोबाईल आहे, मला काम करायचे, मला घर बसल्या पैसे कमवायचे आहेत. मग घर बसल्या जर पैसे कमवायचे म्हटलं तर असं तसं नाही येत किंवा मोबाईलही आपल्याला देत नाही, त्या मोबाईलमध्ये आपल्याला आपलं डोकं लावावं लागतं आणि आपण आपल्या डोक्याचा जेव्हा आपण वापर करतो ना त्यावेळेस मग बघा खरोखर ज्या वेळेस आपण स्वतःची इन्कम असेल त्यावेळेस आपली जगण्याची मजा आणि ही दुनियाच वेगळी असते. खरोखर मी तुम्हाला सांगते, कारण हा माझा एक्सपिरियन्स आहे.
आणि जेव्हा आपण कमवत नसतो ना तर त्यावेळेचा एक्सपिरियन्स खूप बॅड असतो बरं का, कारण ह्या सगळ्यातून सगळेच जण वरती आलेले असतात आणि तिथे कुठेतरी आपल्याला स्वतःचा कुठेतरी फायदा करून घ्यायचा असतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला खरोखर माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही घर बसल्या नक्की ऑनलाईन digital प्लॅटफॉर्मवरती या, स्वतःचं business स्वतः marketing करायला शिका आणि कुठलाही business करा. तुम्हाला जर रेसिपी म्हणा, कुठलाही जर तुम्हाला प्रोडक्ट सेल करायचा आहे, तुम्हाला शिवणकाम करायचं आहे, तुम्हाला वाटेल ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्याच्यासाठी आपणच आपलं लढाई लढली पाहिजे, कारण ही लढाई आपली अगदी जन्मल्यापासून मरेपर्यंत एकट्याचीच असते. थोड्या दिवसासाठी चार माणसं सोबती असतात, त्याच्यातच आपली माया गुंतून जाते, पण ते कुठेतरी आपलं थांबून आपण पुढे गेलं पाहिजे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की जर तुम्हाला digital marketing course joining करायचा असेल आणि आपला जो काही business असेल तो ह्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन यायचा आहे आणि तो लोकांपर्यंत घेऊन जायचा आहे, स्वतःचा ब्रँड बनवायचा आहे. मी माझ्या कंपनीचा ब्रँड बनवला, माझ्या नावाचा ब्रँड बनवला, Sangeeta digital service म्हटलं की पटकन लक्षात येतं, अरे यार यांच्याकडे इन्क्वायरी केली होती. मग मला सांगा, तुम्हालाही असं करायचे ना माझ्यासारखं? मग तुम्ही चला आजच मोबाईल घ्या, मला मेसेज करा, तुम्हाला रिटर्न रिप्लाय केला जाईल, तुमच्या प्रश्नाची उत्तरं दिली जाईल. तुम्ही business करून स्वतःचा business वाढवून मार्केटमध्ये या आणि जास्तीत जास्त पैसा कमवा, असं मला वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही ठरवा. मी तुम्हाला परत सांगते, रुबाबात जगायला शिकायचं आहे, मग ते क काहीही असो, माझ्या पैशावरती मला जगायचं आहे, मला माझी वेगळी दुनिया बघायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही नक्की हा कोर्स जॉईनिंग करा. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर केल्याशिवाय विसरू नका. तर चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.